ओके, हो. तर या निवडणुकीमध्ये लोकसभेचेच पडसाद उमटल्याचं म्हटलं गेलं. आपण या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे की लोक विकासाला मतं देत आहेत की नाहीत असं मला वाटतंय, कारण मागील 5 वर्षाच्या कालावधीत केलेली विकास कामं घेऊन तुम्ही पुढे गेला होता. आणि आणखी एक खंत व्यक्त केली की ऐन निवडणुकीच्या 15 दिवस आधी दारू, मटण अशा गोष्टीमुळं या निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या, काय सांगा?
नाही, नाही, दारू मटणामुळे घडले असा विषय नाही. पाठीमागील 5 वर्ष दिवस रात्र आपण या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण काम करत होतो. आमचं नेतृत्व आमचे सर्वे सर्व अजितदादा पवार साहेब यांच्याकडून 5 वर्ष या मतदारसंघासाठी काय कमी आहे, काय उणीव आहे आणि काय पुढील 25 ते 30 वर्षासाठी आराखडा बांधून आपण काम करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने पूर्ण 5 वर्ष काम केलं आपण. मी फक्त एकच सांगितलं की मला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की या गावामध्ये दारू आले, मटण आले. मी म्हटलं मी वाईट मार्गाला माझ्या मतदाराला लावणार नाही. 4 मतं कमी पडली तरी चालतील, पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होती. आमदारांनी जी विकास कामं असेल किंवा जनतेच्या सुखदुःखामध्ये जाणं एवढं ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं मी आता ज्या ज्या गावामध्ये 33 केव्हीचे सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गावं मायनसमध्ये, ज्या गावाला आपण 400-400 कोटी रुपयाचे रस्ते दिले ते एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही. म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली ही विकासावरती निवडणूक झाली नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल, मी कुठंतरी कमी पडलो असेल, अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झालाय. जे समोरील मला ज्यांनी पराभूत केले ते उमेदवार माननीय राजूजी खरे साहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेले, त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्ट सुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत, त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचारणा केली तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जर नसेल तर सत्ता ज्याची आहे त्या पक्षाचे एक माजी आमदार किंवा एक कार्यकर्ता या नात्याने मी नक्कीच या मतदारसंघासाठी विकासासाठी नक्कीच कामं करेल. कारण पाठीमागील कालावधीमध्ये बरेचसे कामं अजून अपूर्ण आहेत, ती कामं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी नक्कीच प्राधान्याने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यांच्या कामाला माझ्या नक्कीच शुभेच्छा असतील. त्यांनीही ज्या पद्धतीने मी कामं केली त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्यांनी कामं करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे. कारण या मतदारसंघ मोठा आहे, 3 तालुक्याचा मतदारसंघ आहे, विकासात्मक कामं अजूनही बरीचशी करायची आहेत, तेही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होतील किंवा त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो त्यांना.
आता युती असताना देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी मदत केली नाही.
महायुती आहे, महायुतीची मदत होणं गरजेचं आहे, परंतु बऱ्याच जणांनी मदत केली, परंतु बऱ्याचशा जणांनी, जास्तीत जास्त जणांनी मदत केली नाही. हे माझे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जर मला तसं अहवाल मागितला किंवा मी प्रत्यक्षरित्या त्यांना अहवाल देईल की महायुतीमधील घटक पक्षामध्ये कुणी कुणी मदत केली, कुणी मदत नाही केली, हे अहवाल देणं गरजेचं आहे. कारण ज्या महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्यांचं त्या ठिकाणी रिपोर्ट देणं गरजेचं आहे, कारण त्यांची शाबासकी त्यांच्या नेतृत्वाकडून मिळणं गरजेचं आहे. कारण त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मदत केली, भारतीय जनता पक्ष ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळी मदत केली त्याचा अहवाल आपण आज फडणवीस साहेबांना देणार आहोत. ज्या शिंदे साहेबांच्या नेते मंडळींनी मदत केली त्यांचाही अहवाल आपण शिंदे साहेबांना देणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपला अहवाल देणं गरजेचं आहे. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण महायुतीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये जी कामं आपली मंजूर झाली आहेत परंतु ते होणे बाकी आहेत, त्याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु काही महायुतीमधील जे घटक पक्ष ते नाही, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी असतील, शिवसेनेचे असतील, आठवले साहेबांचे असतील, रयत क्रांतीचे असतील, यांना मदत करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून मी मोहोळ या ठिकाणी दर शुक्रवार जे एक दिवस जो होता तो आपण चालू ठेवणार आहे. या मतदारसंघातील जे आठवड्यातील कामं आहेत ती घेऊन मंगळवार बुधवार मुंबईला जाणं हे दिनक्रम जो आपला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता अजितदादा पवार साहेबांचे नेतृत्व एक चांगल्या पद्धतीने भारलेलं नेतृत्व आहे. तर ते स्वतःच्या नेतृत्वाखाली 41 आमदार या ठिकाणी निवडून आलेत, ते त्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी किंवा दादांचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये वाढवताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं आहे. या दृष्टीने मी येणाऱ्या 5 वर्ष काम.